चिचोंडी पाटील सांडवा शिवारातील सांडवा हद्दीतील 70 एकर जमिनीवरील सनस्क्रीन ग्रीन एनर्जी या कंपनीकडून सोलर पॅनल बसवण्यासाठी 70 एकर जमिनीचे बांध बंदिस्ती 8 नाले तोडून सपाट केल्यामुळे चिचोंडी पाटील या ठिकाणचे करड खास परिसरातील शेतकऱ्यांना कालवाच्या पावसानं रिपीट करड खास परिसरातील शेतकऱ्यांना कालच्या पावसानं मोठी हानी याला सामोरं जावं लागलं आहे. संपूर्ण 70 एकर परिसरात पाणी आणि स्वामी समर्थ मंदिर ते लोणी शिव या रस्त्यावर येऊन चिंचोडी हद्दीतील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी संतप्त झाले आहेत. स्थानिक शेतकऱ्यांना संबंधित प्रोजेक्ट मॅनेजर यांनी अरेरावी आणि चिंचोडी पाटील सांडवा रस्त्यावरील मोठी वृक्षतोड केली असून चिंचोडी पाटीलचे सरपंच, उपसरपंच, सभापती, जिल्हाध्यक्ष, सदस्य आणि सर्व पदाधिकारी, शिवारकरी शेतकरी या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत पाहणी केली. विचारणा करून त्या ठिकाणी झालेल्या नुकसानीची भरपाई आणि सर्व प्रशासकीय महसूल, वनविभाग नाले सपाट करण्याची परवानगी घेऊनच काम करावं, ग्रामपंचायतला आणि स्थानिक शेतकऱ्यांना कल्पना द्यावी ही विनंती करून आज काम बंद करण्यात आलं आहे.
सर्व शेतकरी आणि या संबंधित हे काम पाहणारे जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत हे पुण्याला असल्या कारणाने ते उद्या या ठिकाणी येतात, पण आता आम्ही तत्काळ या ठिकाणी काम बंद केलेलं आहे. यामध्ये संपूर्ण 80 एकरचं पाणी या ठिकाणी एका ठिकाणी आणून सोडलं आणि कालच्या पावसाने आमच्या चिचोंडी पाटील शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. या करड खास परिसरातील स्वामी समर्थ ते लोणी रस्ता, ह्या रस्त्याची मोजणी होऊन या ठिकाणी या राईट साईडला खूप मोठी 3 बाय 3 मीटरची चारी काढण्या खोदून द्यायचा, चारी खोदून देण्याचा या ठिकाणी शेतकऱ्यांनी यांना सांगितलेलं आहे आणि संबंधित व्यक्तींना आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला तसं पाहिजे. उद्या तलाठी, सर्कल, महसूलचे अधिकारी यांनी हे जे सपाट केलेले ते का अधिकृत केलेलं आहे का नाही या सर्व बाबींची तपासणी होईल. ते वृक्षतोड कशा पद्धतीने केलेली आहे इलेक्ट्रिकल लाईन चिचोंडी पाटील सबस्टेशनला जोडताना त्याची संपूर्ण चौकशी केली जाईल आणि या सर्व बाबीची सर्व महसूलच्या प्रशासनाचे संबंधित कर्मचारी, अधिकारी, स्थानिक शेतकरी आणि ह्या सनस्क्रीन ग्रीन एनर्जीचे संबंधित प्रोजेक्ट मॅनेजर अधिकारी यांना बसून फ्युचर प्लॅनिंग याचा कसा असणार आहे. निश्चितच सोलर प्लांट येतोय आणि शेतकऱ्यांना लाईट मिळणार आहे 24 तास, आम्हाला आनंद आहे. परंतु आमच्या शेतकऱ्यावर अन्याय होऊन या ठिकाणी त्यांचे नुकसान होऊन जर होत असेल तर आम्ही काम बंद करणार आहे. आता त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे आपण या ठिकाणी आता त्यांना हे पाणी काढून देण्याच्या कामासाठी परवानगी देतो, पण इतर आतलं कामामध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये. जोपर्यंत तुमचे अधिकारी रीतसर सर्व परवानग्या देत नाहीत नाही का, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी त्यांना काम तुर्तास बंद करण्याचं सांगितलेलं आहे. त्यांनी सांगतायत आमचा प्रोजेक्ट सांडवा हद्दीत आहे, पण याचा संपूर्ण त्रास चिचोंडी पाटील गावाला, तेथील शेतकऱ्यांना, तेथील रस्त्याला, तेथील वृक्षांना आणि त्याच्या सर्व पर्यावरणाला हानिकारक आहे. त्याच्यामुळे सध्या स्थितीला हे काम बंद करावं अशी सर्व शेतकरी पदाधिकाऱ्यांच्या वतीने मागणी आहे. धन्यवाद.
Audio Jungle.